भाजपकडून 23 लोकसभांसाठी निवडणूक निरीक्षकांची घोषणा करण्यात आली. विविध आमदार, मंत्री, ज्येष्ठ पदाधिकारी यांचा निवडणूक निरीक्षकांमध्ये समावेश आहे. हे निवडणूक निरीक्षक स्थानिक लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. तसंच स्थानिक आमदार, खासदार, प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधतील. पंकजा मुंडेंकडे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी असेल तर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे उत्तर पूर्व मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार बीड लोकसभेचा आढावा घेतील. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, 23 जागांसाठीचे हे नेमके निरीक्षक कोण कोण आहेत, काही सविस्तर माहिती त्याबाबतची हाती आली आहे का, काय नेमकं?
नक्कीच लोकसभा निवडणुकीसाठी हे सगळे निरीक्षक आहेत ते नेमण्यात आलेले आहे आणि विशेष करून यामध्ये सगळेच मंत्री राहिलेले आहेत, यांना खरं तर प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि हे सगळेजण आढावा घेणार आहेत. महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणच्या आहे. नगरची जी जबाबदारी आहे ती रवींद्र चव्हाण
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांच्याकडे तर पाहायला मिळते, तर लातूरची जबाबदारी आहे ती अतुल सावे यांच्यावर पाहायला मिळते, तर जे आशिष शेलार आहे ते आशिष शेलार यांच्यावर पुण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्याच जे 23 जागेवर सध्या भाजपचे खासदार आहेत आणि या सगळ्या जागेंवर हे निरीक्षक नेमण्यात आलेले आहे. प्रत्येक प्रभागामध्ये 2 निरीक्षक असणार आहेत आणि हे सगळं काम पाहणार आहेत. Pankaja Munde यांच्यावर देखील ही मोठी जबाबदारी आहे ती देण्यात आलेली आहे, कारण की मुंबईतलं हे महत्त्वाचं जे आहे आणि ह्या महत्त्वाच्या जागेवर Pankaja Munde यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर गिरीश महाजन यांना देखील मुंबईतले आणि सुधीर मुनगंटीवार यांना बीडची जागा देण्यात आलेली आहे, कारण की बीडमध्ये देखील नेमकं कोण लढणार हा देखील प्रश्न आहे, त्यामुळे बीडची जागा आहे ती सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे सगळे निरीक्षक आहेत ते कशा पद्धतीने काम चालू आहे, बूथ लेवलपर्यंत पोहोचण्याचं काम देखील ह्या निरीक्षकांकडून होताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच अपडेट्स घेऊच वेळोवेळी वेगवेगळ्या राजकीय घडामोडींबाबत. तूर्तास धन्यवाद या बातमी संदर्भात तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.